नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं सखी संगिनी किचनमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. आज मी तुमच्याबरोबर माझ्या बालपणी मिळणारी ठेल्यावरची मटका कुल्फीची रेसिपी शेअर करते. तुम्ही जर का तुमच्या बालपणी मटका कुल्फी खाल्ली असेल तर माझ्यासोबत तुमचे अनुभव नक्की शेअर करा. मटका कुल्फी करण्याकरिता मी पॅनमध्ये 1 लिटर फुल फॅट मिल्क घेतलं आहे. दुधाला उकळी आली आहे. आता दुसऱ्या गॅसवर मंद आचेवर हे दूध तापवायला ठेवूया. दूध मंद आचेवर तापत आहे तोपर्यंत शुगर कॅरेमल तयार करूया. शुगर कॅरेमल करण्यासाठी पॅनमध्ये मी 1 कप साखर घेतली आहे. हा कप 250 ग्रॅमचा आहे. 1 लिटर दुधाला 250 ग्रॅम साखर हे परफेक्ट मेजरमेंट आहे. साखर थोडी मेल्ट होईपर्यंत पॅनमध्ये अशीच 5 मिनिटांपर्यंत मंद आचेवर ठेवायची. अजिबात चमच्याने हलवायचं नाही. चमच्याने हलवल्यामुळे साखर ही चमच्याला चिटकते. आता 4 ते 5 मिनिटांनंतर चमच्याने साखर चांगली मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायची आहे. कंटिन्यू मंद ते मध्यम आचेवरती साखर चांगली मेल्ट होईपर्यंत परतवून घ्यायची. तुम्ही बघू शकता या ठिकाणी संपूर्ण साखर ही कॅरमलाइज झालेली आहे. शुगर कॅरेमलचा रंगसुद्धा मस्त तांबूस आलेला आहे. आता गॅस मंद आचेवर करून दुधामध्ये तयार केलेलं शुगर कॅरेमल हळूवारपणे थोडं थोडं घालायचं आणि लगेचच चमच्याने हे एकत्र एकजीव करून घ्यायचं. एकाच वेळी सर्व शुगर कॅरेमल दुधामध्ये घालायचं नाही. एकाच वेळी शुगर कॅरेमल दुधामध्ये टाकायचं नाही, नाहीतर दूध हे फसफसू शकतं. तुम्ही या ठिकाणी डायरेक्ट दुधामध्ये साखरसुद्धा घालू शकता, परंतु कुल्फीचा रंग येण्याकरिता मी या ठिकाणी साखर कॅरमलाइज करून घातली आहे. तुम्ही बघू शकता शुगर कॅरमलाइज केल्यामुळे दुधाला मस्त तांबूस रंग आला आहे. आता यामध्ये पाव कप मिल्क पावडर घालायची. आता ही मिल्क पावडर कंटिन्यू दुधामध्ये परतवून एकजीव करून घ्यायची. तुम्ही ही मिल्क पावडर पॅनमधलं थोडं दूध घेऊन वाटीमध्ये मिक्स करून सुद्धा घालू शकता. आता मी ड्रायफ्रूटची भरड करून घेते. त्यासाठी मी मिक्सरच्या पॉटमध्ये 1/4 कप काजू, 12 ते 15 बदाम, त्याचबरोबर 10 ते 12 पिस्ता घेऊन याची मिक्सरमधून जाडसर अशी भरड करून घेतली आहे. आता मिश्रणामध्ये ड्रायफ्रूटची भरड घालून हे सर्व चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण आपल्याला सतत ढवळत पॅनच्या कडेवरील साय काढत हे मिश्रण अजून 20 ते 25 मिनिटे सतत मंद ते मध्यम आचेवरती ढवळत राहायचं आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी 25 मिनिटांनंतर मिश्रणाला छान दाटसरपणा आलेला आहे. आता गॅस बंद करायचा व हे संपूर्ण मिश्रण थंड करून घ्यायचं. या ठिकाणी संपूर्ण मिश्रण गार झालेलं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे मिश्रण स्टीलच्या ग्लासमध्ये किंवा उभ्या स्टीलच्या डब्यात भरून घ्यायचं. हे मिश्रण भरून झाल्यावरती दोनदा टॅप करून घ्यायचं. टॅप केल्यामुळे हे मिश्रण एकसारखं ग्लासमध्ये सेट होतं. अशा प्रकारे ग्लासवरून फॉईल पेपर लावून घ्यायचा आणि वरून रबर लावून घ्यायचा, म्हणजे काय होतं, आतमध्ये बर्फ जमा होत नाही आणि क्रीमी अशी कुल्फी तयार होते. आता 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवायचं किंवा रात्रभर सेट करायला ठेवायचं. आता अशाच पद्धतीने मी या ठिकाणी काही कुल्हडमध्ये सुद्धा मिश्रण भरून घेतेय. आता या कुल्हडवर सुद्धा फॉईल पेपर लावून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्या आतमध्ये सुद्धा बर्फ हा जमा होणार नाही. मी या ठिकाणी काही कुल्हडमध्ये मिश्रण भरून घेतलं आहे व 7 ते 8 तास फ्रीझरमध्ये सेट करून घेतला आहे. तुम्ही पाहू शकता आपली या ठिकाणी मटका कुल्फी तयार झाली आहे. ही मटका कुल्फी चवीला खूपच टेस्टी व दाणेदार बनली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. सोबतच फ्रीझरमध्ये ठेवलेला स्टीलचा ग्लाससुद्धा डिमोल्ड करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे 4 ठिकाणी 4 स्टिक्स ह्या आतपर्यंत खोचून घ्यायच्या. आता दोन्ही हाताच्या तळव्यामध्ये ग्लास ठेवून अशा प्रकारे ग्लासला घर्षण करायचं, जेणेकरून हाताच्या गरमीने लगेच 10 सेकंड्समध्ये कुल्फी डिमोल्ड होईल. आता लगेचच हातामध्ये चारही स्टिक्स घेऊन कुल्फी डिमोल्ड करून घ्यायची. तुम्ही बघू शकता किती मस्त रवाळ व दाणेदार असं टेक्स्चर कुल्फीला आलेलं आहे व रंगसुद्धा मस्त ठेल्यावरच्या कुल्फीसारखा तांबूस आलेला आहे. आता या कुल्फीचे सुरीने 4 भाग करून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय खूपच टेम्पटिंग अशी मटका कुल्फी ठेल्यावरची तयार झाली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटने या कुल्फीवरती गार्निशिंग करू शकता. तुम्ही या उन्हाळ्यामध्ये ही मटका कुल्फी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जर माझी आजची मटका कुल्फीची रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.